नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये तिहेरी हत्याकांड घडलं आणि मावळ तालुका हादरला. या घटनेमधले जे तिहेरी हत्याकांडामधले जे मृतदेह आहे ते शोधण्याचं काम दोन दिवस झालं सुरू आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात मावळात पाऊस सुरू होत असल्यामुळे नदी दुथडी वाहत आहे, त्यामुळे मृतदेह शोधण्यामध्ये व्यत्यय येत आहे. तरी या ठिकाणी वन्यजीव मावळ रक्षक, आपदा मित्र खेड, शिवदुर्ग मित्र लोणावळा आणि त्याचबरोबर एन डी आर एफच्या अशा चार टीम मृतदेह शोध काम सुरू आहे. पण या ठिकाणी पाण्याला इतकी गती आहे की मोठ्या गतीनं पाणी वाहत असल्यामुळे थोडा व्यत्यय येत आहे. तर या ठिकाणी जे वन्यजीव रक्षक मावळचे जे संस्थापक आहेत या ठिकाणी निलेश गराडे, म्हणजे कुठेही काहीही मदत लागली मग वन्यजीव आसन किंवा मानव आसन यासाठी वन्यजीव रक्षक, शिवदुर्ग मित्र, आपदा मित्र आणि एन डी आर एफ ह्या टीम धावून येत असतात. काय सांगाल की कालपासून तुम्ही शोध मोहीम सुरू करत आहेत, तर आतापर्यंत काही मृतदेह हाती लागलेले आहेत का? तालुक्यामध्ये असं बोललं जातं महिलेचा मृतदेह हाती लागला, ह्या अफवा आहेत का काय काय सांगा?
नाही, अजून तरी कोणाचा मृतदेह हाती लागलेला नाही आहे. काल आम्हाला सकाळी M I D C police स्टेशनचे पी I रानवर साहेबांचा फोन आला की काहीतरी कृत्य घडलेले, तुम्ही टीम घेऊन या म्हणून. त्याप्रमाणे आम्ही शिवदुर्ग मित्र लोणावळा, वन्यजीव मावळ संस्था, आपदा मित्र मावळ, आपदा मित्र खेड आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेची टीम सगळे बोट घेऊन सर्च करण्यासाठी आलेलो आहे. सर्च चालू आहे, पण अजून तरी काही भेटलं नाही. आम्ही शिवदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं काम चालू आहे.
बरं, व्यत्ययामध्ये मावळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे, इंद्रायणी नदी दुथडी वाहत आहे, त्यामुळे काय अडचणी येत आहेत?
अडचणी म्हणजे पाऊस जास्त झाला असल्यामुळे पाण्याचा प्रवाह जास्त आहे, जलपर्णी पण वाहून जाते. जलपर्णी अडकले की अडकलेलं असेल तर मृतदेह भेटू शकतात, नाही तर मग मृतदेह पुढे वाहून गेलं तर भेटण्याची शक्यता कमी आहे, पण शोधण्याचा प्रयत्न चालू आहे.
इंदोरी ग्रामपंचायत आणि माळवाडी ग्राम ग्रामपंचायत यांच्या संयुक्तपणे जी जलपर्णी इंदोरी प ब्रिटिशकालीन पुलाजवळ साठली होती ती जलपर्णी प्रवाहित करण्यात आली, यामुळं मृतदेह खाली गेले असते ना, असा काय अंदाज?
बरोबर आहे, त्यामुळेच मृतदेह ते खाली गेला असणार आहे. अडकण्याची कुठेतरी शक्यता आहे. जलपर्णी खाली पण मृतदेह अडकलेला असू शकतो. आता शोध मोहीम चालू आहे त्याच्यावरती.
या ठिकाणी सुनील गायकवाड आहेत. काय सांगाल नेमकं शोध कार्यामध्ये एवढी सर्व टीम आहे, या टीमच्या वतीनं काय अडचणी येत आहेत? दोन दिवसापासून तुम्ही शोध घेत आहात. या घटनेला सहा जुलै ते नऊ जुलै दरम्यान घडलेली घटना आहे. आज बारा पंधरा दिवस होतात ह्या घटनेला, काय सांगाल?
काल आम्हाला सकाळी माहिती मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी आलो आणि पाहणी करून आम्ही शोध चालू केला. पण नऊ तारखेनंतरचे दोन तीन दिवस पाऊस नव्हता, म्हणजे नऊ दहा अकरा बारा असे चार दिवस पावसाचं प्रमाण खूप कमी होतं. पण त्यानंतर प्रमाण वाढलं आणि त्यामुळं हे बॉडी जर जेव्हा उपवून आल्या असतील तर त्या पुढे वाहून जाण्याची जास्त शक्यता होती. त्यामुळे आम्ही जवळपास कालचा शोध घेतला, पण आम्ही आता थोडं लांबच्या बाजूला शोधायला आलेलो आहे. आणि जलपर्णीचा विषय जो आहे तो जलपर्णीच्या खाली आता कुंडमाळ्याच्या तिथं जी जलपर्णी ऑलरेडी अडकलेली आहे, त्यानंतर बॉडी आली असेल आणि त्यानंतर आता जी इंदोरीने साफसफाई केली त्यानंतरची आली असेल तर ती बॉडी त्यामध्ये असू शकते, ती पुढे येऊन फ्लोट होऊन पुढे आपल्याला मिळू शकते, असा एक अंदाज आहे.
तुम्ही जी शोध मोहीम सुरू केली ते कुठून कुठपर्यंत केलेली आहे? आज तुम्ही शेलारवाडी स्मशानभूमी परिसरातील इंद्रायणी नदी पात्रामध्ये शोध मोहीम करतायत, आता पुढे कुठे करणार?
इंदोरी ते कुंडमाळा आणि कुंडमाळा ते आता देवगावापर्यंत शोधमोहीम करणार आहे आम्ही.
तर या शोध मोहिमेच्या प्रसंगी Talegaon M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम मस्के साहेब उपस्थित आहेत आणि तेही या ठिकाणी या टीमसोबत सहकार्य करत आहेत, पाहणी करत आहेत. आणि तिहेरी हत्याकांडा हत्याकांडामधले जे मृतदेह आहे हे शोधण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या ठिकाणी इंदोरी हद्दीमध्ये जे ब्रिटिशकालीन पूल आहे त्या परिसरामध्ये N D R F N D R एफची team काम करत आहे आणि यानंतर कुंडमळ्याच्या खाली या ठिकाणी शेलारवाडी स्मशानभूमी परिसरामध्ये वन्यजीव रक्षक मावळ व शिवदुर्ग मित्र व आपदा मित्र मावळखेड आणि तळेगाव नगर परिषद टीम या ठिकाणी काम करत आहे. तर या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम मस्के साहेब आहेत. साहेब, काही हाती काही लागलंय का, काय सांगाल?
नाही, अद्यापपर्यंत एकही मृतदेह हाती लागलेला नाही. शोध मोहीम चालू आहे. तीन पथक व एन डी आर एफ असं.
या घटनेला जास्त दिवस झाल्यामुळं नागरिक आणि शोध मोहिमेमध्ये विचार केला जातो की दहा पंधरा दिवस झाल्यामुळे मुळात हा मृतदेह कोणत्या ठिकाणी गेला असेल, यासाठी नदीच्या दोन्ही तर्फा नदीच्या दोन्ही तर्फा या ठिकाणी सर्व हे केलं. आता या ठिकाणी वेगामध्ये जलपर्णी जलपर्णी ही वाहून जात आहे आणि ह्या जलपर्णीच्या नदी नदीच्या पाण्याला मोठ्या प्रमाणात गती मिळालेली आहे. यामध्ये जलपर्णी वाहत जात आहे. दूषित पाण्यामुळे इंद्रायणी नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढत असते आणि ही जलपर्णी पावसाच्या प्रवाहामध्ये ही निघून जात असते. तर माळवाडी आणि इंदोरी ग्रामपंचायतीच्या वतीनं जी साठलेली जलपर्णी होती ती प्रवाहित करण्यात आली, तरी ती जलपर्णी या ठिकाणी वाहा वाहून जात आहे. तर मृतदेह सापडण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रयत्न केले जात आहे. या ठिकाणी शिवदुर्ग मित्र लोणावळा ही बोट आहे. आता त्यानंतर वन्यजीव रक्षक मावळ सर्व जवान तयार झालेले आहेत. तर आता ह्या बोट तयार करण्यात येईल. मावळ तालुक्यामधलं तिहेरी हत्याकांड, जे घर मालक होते गजेंद्र दगडखैर यांच्या रूममध्ये भाड्याने राहणारी जी पंचवीस वर्षीय महिला होती, ही महिला गर्भवती राहिल्यानंतर तिचा गर्भपात करण्यासाठी आरोपींनी कळंबोली येथील अमर हॉस्पिटल या ठिकाणी तिला नेलं आणि गर्भपात करत असताना तिचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर तिचा मृतदेह घेऊन तिच्यासोबत असणारे त्या महिलेचे दोन मुलं, एक पाच वर्षाचा एक दोन वर्षाचा, त्यापैकी त्या महिलेला घेऊन येऊन या ठिकाणी तळेगाव दाभाडे चाकण रस्त्यालगत जे इंदोरी इंदोरीचा जो ब्रिटिशकालीन पूल आहे या पुलाच्या इंद्रायणी नदी पात्रामध्ये फेकून दिलं. मुलं आरडाओरडा करत असल्यामुळे दोन्ही मुलांना जिवंत पाण्यात फेकून दिला आणि बुडेस्तोवर आरोपी त्या ठिकाणी उभा होता. आणि ही घटना करून आरोपी त्या फिर्यादीचे वडील आहेत त्यांच्यासोबत जाऊन चौकशी करायचा की मुलगी सापडली का, आपण इकडं जाऊ, आपण तिकडं जाऊ. आणि अखेर जो मदत करत होता तोच गुन्हेगार ठरल्याने या ठिकाणी वराळे हद्दीतील समता कॉलनीमध्ये एकच खळबळ उडाली आणि विश्वासाचं नातं तुटलं आणि त्यामध्ये आई आईची चूक मुलांना भोवली आणि मुलं आणि आई हे तीन मृतदेह नदीपात्रात फेकल्यानंतर या घटनेला बारा पंधरा दिवस उलटल्यानंतर शोध मोहीम सुरू झालेली आहे. मृतदेह सापडतील असे या ठिकाणी विश्वास व्यक्त केला जातोय. आता शोध मोहिमेचं काम सुरू आहे. शिवदर शिवदुर्ग मित्र लोणावळा, वन्यजीव रक्षक मावळ आणि तळेगाव नगर परिषद आणि एन डी आर एफ यांच्या वतीने शोध मोहीम सुरू आहे. हे सर्व जवान या बोटीवर र बोटी आता या शोध मोहीम करण्यासाठी चाललेले आहेत. नदीचा प्रवाह हा वाढलेला आहे, पाणी वाढलेलं आहे. लोणावळा खंडाळा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होत आहे. नदीमध्ये बोटी घेऊन जात असताना जलपर्णी बोटीला धडकत असल्यामुळे आणि पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे बोटी मर्यादा बोटींना अंतर कापण्यासाठी त्रास होत आहे.
Talegaon M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्याम मस्के या ठिकाणी उपस्थित आहेत. वारंवार पथकाशी संपर्क केला जातोय की मृतदेह कुठे सापडतात. एक पंचवीस वर्षीय महिलेचा मृतदेह आहे तर दुसरा पाच वर्षीय मुलाचा मृतदेह आहे, त्यानंतर दोन वर्षे मुलाचा, असे तीन मृतदेह. हे तिहेरी हत्याकांड जे आहे ते मावळ तालुक्यामध्ये एक हादरावून सोडणारं तिहेरी हत्याकांड आहे. यामध्ये आरोपींनी लहान जीवाची दया केली नाही, त्यामुळे सर्व परिसरामधनं तीव्र संतप्त असा प्रतिक्रिया उमटत आहेत. तर बघूयात, माग दोन दिवसापासून शोध मोहीम सुरू आहे. पाऊस सुरू झाल्यानंतर शोध कार्याला व्यत्यय येत आहे आणि रात्र झाली की शोध मोहीम बंद होत असते. तरी या ठिकाणी जे शोध मोहीम करणारे जे वन्यजीव रक्षक मावळ, शिवदुर्ग मित्र लोणावळा, आपदा मित्र मावळ खेड आणि तळेगाव नगर परिषद, त्याचबरोबर एन डी आर एफ हे आत्मविश्वासाने शोध मोहीम करत आहेत. ज्या ठिकाणी जलपर्णी येऊन साठलेली आहे त्या जलपर्णीच्या परिसरामध्ये बोटी पोचलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी पोचून आजूबाजूला आकडे टाकून चेक तपासणी करत आहेत, काही मिळतं का. जलपर्णीमुळे शोधकार्याला बराचसा अडथळा येत आहे. तरी सर्व हे तर या ठिकाणी सागर भेगडे आहेत. आम्ही सागर भेगडेकडनं जाणून घेत आहोत. सागर भेगडे हे वारंवार कुंडमळ्यावर त्यांचा छोटासा व्यवसाय आहे. येणाऱ्या पर्यटकांना वारंवार ते सूचना देत असतात. काल एक घटना घडली होती, एक तरुण पाण्यामधनं वाहून गेला होता, त्यांनी त्याचा जीव वाचवलाय. कालची घटना काय होती, काय सांगाल?
काल अ, चार ते पाच तरुण आले होते. ते पाण्यामध्ये उगाच मस्ती करत होते. त्यांना चार पाच वेळा सांगितलं पण की पाण्याला प्रवाह जास्त आहे, पाणी वाढते, तुम्ही पाण्यात जाऊ नका. पण ते स्थानिकांना अ, जुगारून त्यांचं हे करून आहे ना ते प्रॉब्लेम ऐकत नाही ते. तर अ, त्यांना सांगून सुद्धा त्यांनी हाय तेच प्रॉब्लेम केला. त्यातला एक तरुण पट्टा पडला म्हणून काढायला गेला, तो काढायला गेला तसं त्या प्रवाहात वाहत गेला.
तो वाहत गेल्यामुळं तो इथपर्यंत आला होता, या साईडला खालपर्यंत. त्याला पोहता येतोय, त्याच्यामुळे तो वाचला. पण झाडाला धरून ठेवलं होतं त्याला, आम्ही त्या साईडने येऊन काढून परत वरती घेऊन गेलो.
कुंडमळा या ठिकाणी अनेक पर्यटक हे पाण्यामध्ये मस्ती करताना वाहून जातात, त्यांचा जीवही जातो. तरी तुम्ही Talegaon M I D C police स्टेशनच्या वतीनं त्या ठिकाणी सूचना फलक लावलेले आहेत. तरी आता ही जी घटना आहे की वारंवार दरवर्षी सा पंधरा वीस तरुणांचे बळी या ठिकाणी जातात, ह्याच्यावर तरुणांना काय सांगाल?
तरुण हुल्लडबाजी प्रा जास्त प्रमाणात करतात, ती केली नाही पाहिजे. सेल्फी नाही घेतला पाहिजे, सेल्फीमुळे जास्त ॲक्सिडेंट होतात. सेल्फीचा मोह टाळला पाहिजे. पाण्यापासून लांब खेळा, पाण्यात जाऊ नका.
पाण्यापासून दूर राहा, कारण नदी पात्र हे खोल आहे, नदीच्या प्रवाहाला वेग आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जलपर्णी वाहून जात आहे आणि जलपर्णी वाहून जात असताना शोध कार्याला अडथळा येत आहे. मोठ्या प्रमाणात लोणावळा परिसरामधनं जी जलपर्णी आहे की मावळ तालुक्यामध्ये आंबी, इंदोरी सर्व परिसरामध्ये जलपर्णी मोठ्या प्रमाणात होती. जलपर्णीमुळे पूर्णतः नदीपात्र हे मैदान झालं होतं. हे मैदान पाऊस पडल्यानंतर जलपर्णी वाहून ही उजनी धरणाला जाऊन मिळते. इंद्रायणी नदीचा उगम हा नागफणी कुरवंडे येथे आहे. त्यानंतर ती संगम संगम होत ही नदी पुढे पुढे वाहत असताना नदीच्या पाण्याचं पात्र वाढत आहे आणि गती वाढत आहे. तर कुंडमळा या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त स्वतःची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण जर काळजी घेतली तर जीव वाचू शकतो आणि ज्यांना पोहता येत नाही त्यांनी कुंडमळा या ठिकाणी जे दगड शेवाळलेले असतात, निसरडे झालेले असतात, या ठिकाणी जपून चाललं पाहिजे. आता मोठ्या प्रमाणात सकाळपासून ही जलपर्णी प्रवाहाबरोबर वाहत जात आहे. बघूयात काही त्या ठिकाणी बोट शोध कार्य करत करत आहे, त्यांना काही हाती लागतंय का याकडे Talegaon M I D C police station आणि बाकी त्या मृताचे नातेवाईक हे वारंवार संपर्क करत आहेत. तर दोन दिवसापासून शोध मोहीम सुरू आहे. या ठिकाणी शोध मोहीम करत असताना जे जवान आहेत यांचा आत्मविश्वास दांडगा आहे, त्यामुळं लवकरच मृतदेह हाती लागतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. अद्यापही कुठलाही मृतदेह हाती लागलेला नाही. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.